नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे आमच्या ब्राह्मण देवाच्या मंदिरात ब्राह्मण भोजन. तर आज कोकणातील ब्राह्मण भोजन कशा प्रकारे केलं जातं ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता आपण सगळेजण चाललो आहे ब्राह्मण देवाच्या मंदिरात सगळं सामान घेऊन, आणि त्यानंतर तयारी होईल आणि त्यानंतर तुम्हाला हा सगळा कार्यक्रम बघायला मिळेल. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सगळेजण जमतील थोड्याच वेळात आणि आमच्या घरात काम चालू आहे खोबरं कापण्याचं. आपण जे सुकं खोबरं फोडलं तर ते कापतायत <laughs> आई आणि आरुश्री. तर चांगलं खोबरं एवढं आहे हे बघा, आणि हे खराब. दोनांचं पण तेल काढतं ना गे,
सगळा काढूचा, त्याचा पण त्याचा पण.
याचं पण तेल निघणार आणि याचं पण.
निराळा काय नाही त्याच्यात.
येस आरुश्री <laughs>
त्याचा पण चांगला आहे.
काय सांगतं,
मी काय सांगू?
बोल काहीतरी.
काहीतरी. काय बोलतला?
एवढाच.
हा.
चला, आम्ही आता चाललो ब्राह्मण देवाच्या मंदिरात. चला, सामान घेऊन चाललेत सगळे आता.
हिंमत नाही एकाची काय बाबा एका बायकात नाही ते. आज गावात मराल.
ती भरूची नाही हा, खालती भरूया विहिरीवर.
हो, भरूची ना. विहिरीचा पाणी भरूचा ना.
हम्म, चला,
असे कुठे कळशी गव गवत
पाटाचं पाणी.
तरी लक्षात नाही हो, हा पडलेलं समजत ना.
हो,
कसं पटकन सांगा तुला समोर
पाणी हा अजून इकडे.
हम्म.
वीस मिनिटात कणकवले पोचतात.
चला, मंदिराकडे पोचलोय.
ही बाई, ही फा ही फुलं पडतात ही बाई.
हा अरे, आवळदोड्याची ना, नाही का वास भारी असतं.
हम्म. हा, हे
हे बघा, त्याचा हार बनवतात ना, काय बनवतात, हार की गजरो.
हो, फार भारी होता. त्याचीच असते ना.
हम्म, मस्त वाटतं. तर हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, हे बघा.
काय सांगते, त्यांनी जावं लागतं.
आणि आतमध्ये वारूळ आहे.
त्यांनी गेल्याशिवाय नाही जमत.
बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ बनवलेत आणि आज देखील बनवतोय. तर आपल्याला जेवणासाठी पाणी लागणार आहे, त्यासाठी इकडे वाट करतोय. त्या साईडला विहीर आहे, हैसून पास केली काय बरोबर आहे त्याला. असं मध्ये पाणी आहे, विहिरीचं पाणी एवढं आहे.
नाही मला असं काढू किती वेळ लागा.
हा हम्म, त्या दिवशी मागे ना वरती होतं तेवढं, त्यामुळे झोपण गावा. आता पण गावता पण थोडा थोडा.
झोपतले किती.
<laughs>
अशी बादली हातातली सुटली तर
सुटली काय गेली.
नाही उपयोग, कळशीच होई.
हम्म
आणि असा किती वेळ भरतलं, पुरी टाकी भरूची आहे.
अरे बघूया. विहीर खूप खोल आहे, खूप म्हणजे खूपच. तर एक कळशी भरली. आता आम्ही रशी आणली आहे आणि आता मस्तपैकी पाणी काढायला मिळते.
ती ठेव ना कळशी, हय ठेव या साईडला. हा होय तर होताच सांगतो.
हा थंय राहा कोणतरी
कळशी काय आली
घेतले नाही त्यांनी, त्यांनी घेतले नाही.
बारकी वाली?
पटकन काम नाही.
ठीक आहे.
फटाफट पाणी भरून झालंय सगळं. हे बघा फुल. आणि आता जेवणाची तयारी. भटजी काका पण आलेत.
ते बांधले ते. मला ह्याच्यात धुवून दे का ती कापू हे ह्याच्यात धुवून दे.
चला भाजी कापून देऊया.
ते चेंज करतो बाहेर गेले म्हणून सांगवते.
हा अकडी बाहेरच हे दे.
हम्म
थांब मी देते तुका, थांब परत.
तेवढी थोडी धुवून दे व्यवस्थित, मग परत कापीत
बटाटी
आणि बटाटे घेऊन ये.
राहू.
जसं इथं काय नाही.
इकडे साफसफाई करतायत.
लय तेल उपटे झालं.
हम्म तेलाचे डाग पडतात.
हे भाऊ
हा
हो दिसतो आज ते पडली
हा दोन तीन सगळेच वाचलं.
नाही होती ना, आता काढून घेतली.
रवाक तर रवता नाही तू.
हम्म
नाही रे.
अक्की शिजवची लागत मग.
ते काय सुरेश भाईंची कला आहे बटाटे
हम्म ही <laughs> जेवण काय आज? डाळ भात.
आणि डाळ भात भाजी
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
सोलकडी आहे काय?
नाही नाही
कलकडी नाही,
सोलकडी ना
ना,
कलकडी कॅन्सल, सर्दी होता.
सर्दी आणि लोक आजारी पडले.
थंडीमुळे, थंडीत नको सोलकडी.
वात होता.
आणि हो, आणि आमचे वसंत राऊत ह्या
नाही, आंबट होत
अध्यक्ष
अध्यक्ष त्याचे सोलकडीचे
संध्याकाळी तांदूळ आणलात का?
ना.
कसे नाही आणलं
जेवण चालू आहे इकडे, काका
संध्याकाळी हे आणणार
आणलं ते आता वाढली
करतायत
आपला हे आता
गेले जाऊन ते रद्द केलं.
आणि इकडे भाजी कापून देतोय.
बोलले ना तो इलेक्शन.
ते
चला आता खोबरं कातायचंय.
हा बरोबर, नऊ वाजता गेलो होतो बाबा.
आपले काम लावले.
खोबरा किसतोय अमोल सावंत. ह्याला कामाला लावले अमोल सावंतला.
तुळस
दोन बाद.
चला, ह्या नाही ना काताचा सुक्या
बघ होतं असताना मी जा बघतोय.
माका वाटतं ह्या होतलं रे, थोडाफार येत, वरचं वरचं येत.
हम्म, आता हे येतले ना, रवके येतले, रवके येतले ना.
काय करू? नाही येता थोडा थोडा करू.
हो कर मग, करू कधी दिलो मी.
बघ ये जेवढा येत तेवढा तुकडे पडतील. अजून काय करूचा
हम्म.
आता? काय करूचा?
आता का आता खोबरा किसून झाला. सतुवारान मिरची वगैरे कापून दिल्या.
या साईडला कापतात ते मिरची, टोमॅटो.
थोडीशी मिरची रवली आता.
हम्म. आणि भटजी काका जेवण बनवतायत.
हम्म.
चला, सगळी तयारी करून झाली आहे आणि आता जरा घरी जाऊन येतो. हे सगळे वस्तू आहेत ते देऊन येतो. परत एकदा मंदिरात आलोय,
आज नाही जायचा होता पण ह्यांचं ठरलं, त्यांचे ह्या आमका नऊ दहा
पूजा झाली आहे. आपण थोडे लेट झालो.
आता झाला असता
आमचं बी चांगले उद्या जाऊया जाऊतच होतो आमका
सगळेजण जमलेत.
नऊ दहा तारखेला असं म्हटलं नाही,
म्हटलं ना. आता त्याका म्हातारी म्हणतो आज जाऊचा,
जेवण रेडी झालंय, हे बघा.
त्यांचं ठरलं आज जाऊ.
आज जाऊचा तर मग जा म्हटलं, आज नाही आमचं कारण
चला आता जेवण वाढायचंय.
कायम चालू
भात, डाळ, भाजी.
तेव्हा सांगितलं नाना लोक काय सगळं चालू त्या सगळं आणि
चला, जास्त माणूस नाही आहेत आमच्या वाडीत, जे जेवढे दिसत आहेत तेवढे आणि प्रवीण वगैरे येतील ते.
महाराष्ट्र देवस्थान
नाना लोक जाय म्हटलं
जान्हवी शाळेत गेलं,
हे बघ जान्हवी, सांग शाळेत गेले म्हणून सांग. हे बघ दादा विचारता.
टेन्शन मध्ये.
ते हय बसायला तू बसतो
शाळेवाले पण लवकर इले.
ती येतली ती बाकी इल्लेले आणि बसा
भाऊ इलो.
इले ते बसा, बाकी यांचा बघूया मग.
बटाटे
नाही आम्ही बसतो आपले.
उठ उठ उठ.
अशोक इलो. अशोकाला लवकर सुटली शाळा आज.
हे काय पानं आणता
काय हा?
कोण आहे? हा ते का ठेव, हे ते का ठेव,
सगळ्यांनी लवकर एस टी पंढरपुरात गेले होते.
एस टी पंढरपुरा गेलं.
थंय तेका ठेव, एका ठेव, ते का
पुरे पुरे.
सगळ्यांका वाढ. चला जेवून झाला आणि ह्यो कलाकार आता येलो, कॉलेजला गेलेलो. भाई पण इलो मुंबईवरून. आता गारण घालतायत.
हो, एवढं का बेरीज वजाबाकी लागायला.
फलं मया देवं स्थापित पुरतः नवे सफलास्ते भवेत् जन्म जन्मनि फलेन फलेन तरं त्रैलोक्यस्य चराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश मनोरथः. मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय गणपती सर्वाय महादेवाय ते नमो नमः. जितन्ते पुंडरीकाक्षं नमस्ते विश्ववाहन सुब्रह्मण्यं नमस्ते स्तु महापुरुष पूर्वज बाबादेवा संस्कृत उद्गरी ग्रामस्य ग्रामदेवता श्री रामेश्वर पाणाराठी महास्थान परमात्म पंचतम देवता. त्याचप्रमाणे वशित कुलाचाराची कुलदेवता, त्याचप्रमाणे या ठिकाणचा वीसवाटा महापुरुष स्थळाधिपती स्थापित ब्राह्मण देवदेवता, या ठिकाणची वास्तुपुरुष देवता, आदित्य नवग्रह देवता आणि आजच्या या कार्याचे कर्मांग प्रधान महागणपती स्थान देवता. तर हे पुस्तकवाडीतील समस्त कुटुंबीय मंडळी यांच्या पूर्वसंकल्पानुसार सालाबादप्रमाणे आजच्या या शुभदिनी या ब्राह्मण देवाच्या मंदिरामध्ये ब्राह्मण भोजन कार्य करीत असताना रूढीप्रमाणे निर्विघ्नता सिद्धार्थ महागणपती स्मरण पूजन करून कार्याच्या आरंभी देवतांचं आवाहन स्मरण केलेलं ज्या देवतांसाठी प्रफलसाठी भरलेलं फळ विडा ठेवलेला आहे आणि देवतांचा जो काय एक मान काढलेला आहे आणि महानैवेद्याचा जो काय या ठिकाणी मान काढलेला आहे तो प्रथमतः मान्य करून घ्या. ही सेवा करीत असताना किंवा या वास्तूमध्ये वावरताना किंवा या स्थळामध्ये वावरताना या मंडळींच्याकडून काय बोलण्या चालण्यातून करण्याकृतीतून काय चुकरत झाला तर क्षमा करून केलेली सेवा मान्य करून घ्या. त्यांच्या कुटुंबीयजनांवर कृपादृष्टी ठेवा. त्यांच्या कुटुंबातील मंडळांचा मुलाबाळांचा सांभाळ करा. हे कुटुंबीय मंडळी या स्थळामध्ये रात्रंदिवस वावरत असतात. त्यांचं अरिष्ट संकटापासून येणारं रक्षण करून पुढे ही मंडळी ज्या ठिकाणी जातात, राहतात, उद्योगधंदा व्यवसाय काय करतात तर त्यांनी केलेला त्यांच्या कार्यात येणाऱ्या अडीअडचणी अरिष्ट संकट दूर करून केलेल्या कार्यात यश प्राप्ती करून देऊन पुढे स्थिर लक्षण प्राप्त करून द्या. मुलाबाळांनी केलेल्या विद्यार्जनात त्यांची जी काही इच्छित मनोरथ सफल करून देऊन सुयश कीर्ती प्राप्त करून द्या. आज या कुटुंबीय जनांच्या आरोग्याच्या बाबतीत काय व्याधी दोष निर्माण झालेले असतील, जन्मकुंडलीत राशी कुंडलीत काय पितृदोष निर्माण झालेले असतील तर तो करून त्यांना चांगल्या प्रकारचं आयुर्वेद प्राप्त.
चला कार्यक्रम संपलाय आणि आता सगळी भांडी घेऊन परत एकदा जायचंय वाडीत.
हे काय हातात, तिथे हातात दे.
मी
हो, हात धर.
चला
हात धर. नाही म्हणतात.
जान्हवी बघ ऐकणारच नाही.
हो, हात दे.
तर मित्रांनो, आज आपण कोकणातील ब्राम्हणभोजन कशा प्रकारे असतं ते बघितलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.